निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राहूल गांधी यांना संरक्षण भेटलंच पाहिजे. राहुल गांधी यांना संरक्षण मिळालंच पाहिजे. या भाजपच्या नेत्याला च्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला अटक करण्यात यावी आणि राहुल गांधी यांना संरक्षण देण्यात यावं, या मागणीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आमचे नेते, विरोधी पक्ष नेते सन्मान्य राहुलजी गांधी ते विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमानवत असं दिलेलं नाही आहे, पण त्यांच्या त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार आहे की खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जो याबद्दल काही बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतो आहे आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.